या तलावाच्या शेजारी अगदी नजीकच पडसाळी लघु पाटबंधारे तलावाशेजारी अगदी दोन नयनरम्य असं धबधबे तुम्हाला आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मित्रांनो, हा धबधबा पाहायला आल्यानंतर आम्हाला अनेक अनुभव या ठिकाणी पाहायला मिळाले. त्यामध्ये पहिला अनुभव म्हणजे या माळरानावरती गायी आणि वासरे चरताना आपल्याला पाहायला मिळतात आणि ती चरत असताना, ती चालत असताना त्यांच्या गळ्यामधील जो घंटानाद आहे तो अगदी मन मोहून टाकतो. त्याचबरोबर या ठिकाणी अंगावरती झिम्माड पडणाऱ्या सरी यांचा देखील आपल्याला अनुभव मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणचं जे नैसर्गिक वातावरण आहे अगदी मन मोहून टाकणारं असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. वाटेवरून पायवाट करत असताना या ठिकाणी वाटेवरच असा एका छोट्याशा दगडावरती भला मोठा दगड तटलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. असे अनेक दृश्य तुम्हाला आम्ही छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवणार आहोत. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी तुम्हाला हा धबधबा दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं आलेलो आहे. पडसाळी या गावाशेजारीच असणारा हा पडसाळी तलाव आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय की पडसाळी तलावाशेजारीच अगदी नजीकच्या जवळच्याच ठिकाणी हे दोन धबधबे या ठिकाणी प्रवाहित होताना दिसत आहेत. सध्या मी निघालेलो आहे पडसाळी तलावाशेजारी असणाऱ्या दुसऱ्या धबधब्याकडे. ज्या मातीमध्ये हर हर महादेवची किलकारी निनादली, ज्या मातीनं साडेतीनशे वर्षापूर्वीच्या घोड्यांच्या टापांचा आवाज आजही आपल्या कानामध्ये साठवून ठेवला आहे, जी माती मर्द मराठा शूरवीर मावळ्यांच्या रक्ताच्या अभिषेकानं पावन झाली आणि ज्या मातीला खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजांचा पदस्पर्श लाभला, त्याच मातीमध्ये पडसाळी तालुका पन्हाळा या गावामध्ये पडसाळी लघु पाटबंधारे तलावाशेजारी असणाऱ्या धबधब्याच्या जवळ उभा राहताना खऱ्या अर्थानं आज हे नयन नयनरम्य दृश्य पाहताना खऱ्या अर्थानं आज अगदी मन अगदी प्रसन्न प्रसन्न होऊन जाते.